मित्रांनो, पावसाळा सुरू झाला की आदिवासी भागातील डोंगर दऱ्यात, खाच खळग्यात आदिवासी बांधवांची शेतं जिवंत होऊ लागतात. मुसळधार कोसळणारा पाऊस, अंगात घुसणारी कडाक्याची थंडी आणि जीवनभराचं दारिद्र्य या साऱ्या प्रतिकूल परिस्थितींना सामोरे जात आदिवासी जीवन जगत असतो. कोरडवाहू शेतीवरील गुजराण हा त्याच्यासमोरील मोठा यक्ष प्रश्न असतो. निसर्गाच्या या प्रकोपामध्ये पिकवायचं किती आणि टिकवायचं पीक किती याची सारखी हुरहुर त्याच्या डोक्यात भरलेली असते. आणि भात शेती हा त्याच्या आयुष्यातील त्याच्या उत्पन्नाचा आणि जगण्याचा एक महत्त्वाचा भाग. आणि भात लावणी जी असते त्या भात लावणीला आदिवासी बोलीभाषेमध्ये आवणी म्हटलं जातं. आवणी ही केवळ एक शेती प्रक्रिया नाही, तर ती एक सामूहिक श्रमसंस्कृती आहे. संपूर्ण गाव एकत्र येतं, स्त्रिया आणि पुरुष समानतेने एकत्र श्रम करत असतात. हे करत असताना या ठिकाणी स्त्रियांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असते. दिवसभर कष्टाचं काम करत असताना, भात लावत असताना ह्या ज्या काही स्त्रिया असतात, ह्या स्त्रिया आपल्या मनाला आलेली मरगळ, शरीराला आलेली मरगळ दूर करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची गाणी म्हणतात. त्यामध्ये भलऱ्या, श्रमगीत अशी वेगवेगळ्या प्रकारची गाणी म्हणून त्या या ठिकाणी उत्साह निर्माण करत असतात, एकमेकांना आधार देत असतात. त्यांचं श्रमगान म्हणजे निसर्गाशी संवाद साधणारं एक जिवंत लोककला. मातीतल्या गंधाशी, वाऱ्याशी, गारव्याशी आत्मीयतेने ते संवाद साधत असतात.
भाऊ भलरी घे, घे भाऊ भलरी घे, भलरी आंबा लावलाय का, रंग पाहिलाय का भाऊ भलरी घे.
अरे घे भाऊ भलरी घे.
आंब्या खाली आंबा आंब्या वाड बिगी बिगी आवरा मावड बिगी बिगी. काय ग?
खाली आंबन आंब्यावाड बिगी बिगी आवरा मावाड बिगी बिगी.
आंब्या खाली आंबा आंब्या वाड बिगी बिगी आवरा मावड बिगी बिगी.
आंब्या खाली आंबन आंब्यावाड बिगी बिगी आवरा मावाड बिगी बिगी.
वाड बिगी बिगीन पाणी घालू दोघी तिघी आवरा मा घालू दोघी तिघी.
वाड बिगी बिगीन पाणी घालू दोघी तिघी आवरा मा घाल दोघी तिघी.
वाड बिगी बिगीन पाणी घालू दोघी तिघी आवरा मा घालू दोघी तिघी.
काळी वावरी रे मालू काळी वावरी रे,
काळी वारी रे मालू काळी वारी रे.
फुलला पळस रे मालू फुलला पळस रे,
चोपाडी फडकी रे मालू चोपाडी फडकी रे,
फुलला पळस रे मालू फुलला पळस रे. रे रे पुढे.
आपण पाहू शकता आमच्या आपल्या पाठीमागं आपण जर पाहिलं तर आमच्या आदिवासी भागामध्ये जी काही भात लावणी केली जाते या भात लावणीला आवणी असं म्हटलं जातं. आणि आमचे जे काही आदिवासी बांधव आहेत ते आदिवासी बांधव या ठिकाणी जो काही मुसळधार पाऊस पडतो या पावसामध्ये अगदी सकाळी सात वाजल्यापासून तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत ही जी काही आवणी आहे या आवणीचं अवघड असं
रोपं खणावं लागतात आणि गुडघ्या इतकं पाणी असतं, त्या पाण्यामध्ये आम्हाला आवणी करावं लागते गोंगडी घेऊन.
हा हा पाऊस जोरात जो-
हा, पाऊस पाऊस भरपूर असतो आमच्याकडं, त्यामुळं या पद्धतीचा आम्ही तुम्हाला मुलाखत देतो की आवणी इतकी अवघड असते.
हा. म्हणजे आवणीचं काम हे अवघड काम आहे.
हे हा अवघडच काम आहे हे, कारण पाऊस भरपूर असतो, त्या पावसात उभा राहायचं असतंय.
हा. मग आवणीचं हे जे काम आहे आपण पाहता या ठिकाणी जवळजवळ पन्नास एक लोक आहेत. मग ही आवणी ही एका दोघा दोघांना होणार आहे की अशी समूहाने एकत्रितपणे काम करणं सोपं जातं आवणीचं?
एकत्रित पण सोपं जातं.
हा, म्हणजे आवणीचं काम अवघड काम असतं आणि एकत्रितपणे काम केलं की ते काम लवकर होतं.
हा. हा,
त्याच्यामुळं आपल्या आदिवासी भागामध्ये जी काही आपली लोक आहेत साधारणतः ही एकजुटीने हे काम करताना
आमचे आदिवासी बांधव अतिशय आनंदानं खुशी खुशी आवणी करतात. कसं की ते महिना ते दीड महिना आम्हाला मुसळधार पावसामध्ये घोंगड्या घेऊन, कुणी इरली घेऊन, कुणी ए, नवीन पद्धतीनं म्हणलं तर आता हे भूतच म्हणते. सुरुवातीला रोप खणायचं असतं, म्हणजे ते उपटायचं असतं आणि ते प्रत्येक वावरांमध्ये नेऊन लावायचं असतं. अशा पद्धतीने आम्ही ही आवणी करत असतो.
मित्रांनो, आदिवासी समाज आणि त्या आदिवासी समाजाचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या आदिवासी बांधवांमध्ये असलेली एकी. आपण पाहू शकताय जवळजवळ साठ ते सत्तर लोक, स्त्री आणि पुरुष. आमच्या आदिवासी लोकांमध्ये कुठल्याही प्रकारचा स्त्री आणि पुरुषाचा भेदभाव मानला जात नाही.
ए अरे कुठे अटकलं बघ पडदा खाली मला सोडायची काढ ना सोडायची मला वरून लय गुदमारा झाला मला बी.
एकत्रितपणे एकत्रितपणे येऊन अगदी समूहानं, आनंदानं, गुण्यागोविंदानं या ठिकाणी जे काही आमचे बांधव आहेत ते आवणीच नव्हे तर इतरही कामं करताना या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. खरं म्हणजे ही जी काही युनिटी आहे, ही जी काही एकता आहे, ही जर पाहायची असेल तर आपल्याला आदिवासी लोकांमध्ये जाऊन त्यांच्यातला तो जो काही जगण्याचा संघर्ष आहे, त्यांची जी काही वेगवेगळ्या प्रकारच्या कला संस्कृती आहे ही पाहायची असेल तर आपल्याला आदिवासी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये जाऊन त्यांची कला संस्कृती आपल्याला पाहायला पाहावं लागेल.
गवळ्याचा वाडा, गवळ्याचा वाडा, डोंगर काठी डोंगर काठी गवळ्याचा वाडा, गवळ्याचा वाडा. उघडणारी दरवाजा पती आला तुझा, पती आला तुझा. उघडणारी दरवाजा पती आला तुझा, पती आला तुझा. उघडणारी दरवाजा पती आला तुझा, पती आला तुझा. उघडणारी.
मित्रांनो, आवणी हे केवळ शेतीचं काम नाही, तर जगण्याचा संघर्ष आहे. धोधो कोसळणारा पाऊस, झोंबणारा सोसाट्याचा वारा आणि कडाक्याची थंडी या सगळ्यांशी सामना करत आदिवासी स्त्रिया आणि पुरुष आवनीत रानात उतरतात. अंगावर ओले कपडे, चिखलात बुडालेली पावलं, थंडीनं गारठलेले हात, पण चेहऱ्यावर मात्र आशेचं तेज असतं. त्यांच्या प्रत्येक पावलात असतो मातीतून उगम पावणाऱ्या जीवनाचा अटळ निर्धार. मित्रांनो, हे जे काही आवणी आहे हे काम म्हणजे फक्त भात लावणं नव्ह, तर पुढील वर्षाच्या अन्न भाकरीचा पाया रचणं असतं. गाण्यातून ते निसर्गाला साद घालतात, भलऱ्या म्हणतात, गाणी म्हणतात, श्रमगीत म्हणतात आणि यातून शरीरावर आलेला जो काही ताण आहे तो ताण कमी करतात. पाऊस त्यांना थांबवत नाही, वारा त्यांना थकवत नाही आणि थंडी त्यांची आशा कुंठित करत नाही. कारण या साऱ्यांमागे असतो एक जिवंत विश्वास की या मातीतून अन्न उगवेल, पावेल आणि पुन्हा घरात दिवा लागेल. असा हा आवनीचा लढा आदिवासी समाजाच्या अस्तित्वाचं प्रतीक आहे.
स्वाभिमानी, संघर्षशील आणि निसर्गाशी सलोखा राखणारा आदिवासी आणि त्याची आवणी म्हणजे भूक भागवण्याचं साधन नाही, तर एक प्रकारची श्रद्धा आहे. पाऊस आल्यानंतर डोंगर माथ्यावरून गार वाऱ्याचा झोका घेऊन जेव्हा तेव्हा जेव्हा त्याचा आवाज येतो तेव्हा माती जागृत होते आणि त्याच वेळी सुरू होते ती भात लावणी म्हणजेच आवणी, एक जीवनगाथा.